नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्गराजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपले प्रश्न आहे की परतीचा पाऊस केव्हा सुरू होईल, हा खंड कधीपर्यंत असेल, पावसाची उघडीप कधीपर्यंत असेल. तर बघा, एकवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तोपर्यंत हलका अति हलक्या स्वरूपाचा पाऊस चौदा तारीख, पंधरा, वीस, एकवीस तारखेला पडण्याची शक्यता, हलका अति हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. ह्या पावसाचा शेती कामांवर जास्त मोठा इफेक्ट होणार नाही, जास्त मोठे अडथळे येणार नाही. हलका अति हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, एकवीस तारखेपर्यंत आपल्या शेतीचे कामं करून घ्या. बावीस तारखेनंतर जोरदार मध्यम स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगर व संपूर्ण महाराष्ट्रात पडण्याची शक्यता राहील, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.